नमस्कार प्रेक्षक हो, दरवर्षीप्रमाणे यंदाही Majha Khandesh News चॅनलनं एक सर्वेक्षण सर्वे हा सुरू केलेला आहे, ज्यामध्ये शिरपूर शहरातील प्रथम 3 उत्कृष्ट मंडळांसाठी बक्षीस दिले जाणार आहे, तर एक बक्षीस हे विशेष मंडळासाठी दिले जाणार आहे. तर आपणासाठी ह्या लिंक येणार आहेत, त्याच्यामध्ये 4 गणपतींची नावं या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहेत. त्याच्यामध्ये प्रथम नाव दिसेल ते सिद्धिविनायक गणेश मित्र मंडळाचा वैष्णव मातेचा देखावा. दुसरं नाव दिसणार आहे करवंद नाका गणेश भाऊ मित्र मंडळांचे वटसावित्री पौर्णिमेचा देखावा. तिसरं नाव असणार आहे खाटूश्यामजी महाराज यांचा देखावा आणि चौथं नाव असणार आहे बाजीप्रभू देशपांडे पावनखिंडीचं. तर या चौघींमधून तुम्हाला उत्कृष्ट वाटणाऱ्या गणेश मंडळांसाठी आपल्याला मतदान करायचं आहे आणि ज्या उत्कृष्ट मंडळाला जास्तीत जास्त हे मतदान होणार आहे त्याप्रमाणे 1, 2, 3, 4 हे क्रमांक काढले जाणार आहेत. तरी मागच्या वर्षीप्रमाणेच आपण सर्वांनी ह्या मंडळांसाठी उत्कृष्ट असा सहभाग नोंदवायचा आहे आणि लिंक आपल्यापर्यंत आल्यानंतर आपल्या प्रियजनांपर्यंतही पाठवायची आहे. गणपती बाप्पा मोरया. आपल्या माझ्या चॅनलनं आणि शिरपूर शहर पोलीस ठाण्याने मिळून एक सर्वे आम्ही ठेवलेला आहे. दरवर्षीप्रमाणे शहरातल्या उत्कृष्ट गणेश मंडळांबद्दल तो सर्वे असणार आहे. आपण 1 ते 4 नंबर काढणार आहोत, त्याच्यात 1, 2, 3 नंबर आणि एक उत्तेजनार्थ बक्षीस देणार आहोत. त्याबद्दल शिरपूरकर.
मी आपल्या चॅनलतर्फे जो उपक्रम राबवलेला आहे त्याबद्दल आपल्याला पहिल्यांदा धन्यवाद देतो आणि शिरपूरवासियांना आवाहन करू इच्छितो की आपणही गणपतीच्या सजावट बघून जास्तीत जास्त संख्येने आपण चांगल्या गणपती, चांगले आरास, चांगलं डेकोरेशन, चांगलं जे काही कार्यक्रम असतील त्यामध्ये सहभागी होऊन आपणही 1, 2, 3, 4 अशा गणपती निवडलेले आहेत, त्यांना आपण भरघोस मतांनी मतदान करायचं आहे आणि चांगला गणपती निवडण्यासाठी आपण मदत कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
Thank you sir.